का हो, काय झालं? असं का दगड फेकत बसलाय?
स्वाती, एखादा माणूस एखाद्या क्षेत्रात पुढे चालला तर माघारी लोकांचं बोलणं, हसणं, टोमणं हे सगळं चालू होते. आणि ही लोक बाहेरचे नसतात ना, ही लोक आपल्या जवळचेच असतात. म्हणजे बघ की, एखाद्या क्षेत्रात माणूस पुढे जात असेल तर त्याची साथ द्यायची का त्याची चेष्टा करायची?
अहो, त्याचं काय एवढं घेऊन बसलाय? आपण कितीही चांगलं करू दे, लोक बोलणार, हसणार, आपली चेष्टा करणार. ते म्हणतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी, तरच माणूस घडतो.
होय ग, पण कसं वाटतंय माहिती काय, एक एकदा जीव रडकुंडीला येतोय या लोकांच्या बोलण्यामुळे. असं वाटतंय सगळं सोडूनच द्यावं.
बरं, मला सांगा, जर या क्षणी तुम्हाला आता काय झालं तर किती लोकांना फरक पडणार?
अगं, मला काय झालं तर पहिलं माझ्या आईला फरक पडणार, नंतर तुला, माझ्या मुलांना, म्हणजे एकूण काय माझ्या कुटुंबाला फरक पडणार ग. आणि लोकांचं काय, लोक माझ्या कार्यक्रमाला येणार आणि मला विसरून जाणार.
बरोबर. माणूस काहीतरी पहिला मोठं करतो ना, तेव्हा लोक त्याच्यावर हसतातच आणि नंतर त्याचं नाव इतिहासात नोंद होते. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, तुम्ही मेल्यानंतर ना कुणाला फरक पडणार नाही, तर त्या लोकांनी तुमच्यावर हसले काय, तुमची चेष्टा केली तर त्याने तुम्हाला काय फरक पडणार आहे? आणि आपल्याला वाटतं ना की आपण मेल्यानंतर ना ज्यांना फरक पडणार आहे, तर आपण जिवंत असताना त्यांच्यासाठी जगायचं. म्हणून लोकांचा विचार न करता स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला काय पाहिजे ते करा. लोकांचं काय हो, लोक आपल्या तेरावीला जेवायला आल्यावर त्या जेवणाला पण नावं ठेवतात.